अरे मालिक, वो थोड़ा सा गलती हो गई।
गलती हो गई, क्या हो गया?
हाँ, वो क्या है कि।
की मी आज आलो माझ्या लाईफचा पहिला टॅटू काढायला. तर मी Prathamesh shelake तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी माझ्या लाईफचा पहिला टॅटू काढतोय. तर टॅटू काढल्यापासून ते 10 दिवसांपर्यंत पूर्ण Review तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आता आलो आपण घाटकोपर VN tattoo स्टुडिओजमध्ये. पूर्ण सगळे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटतील. तुम्ही येऊ शकता, टॅटू काढू शकता, तुमचा अनुभव शेअर करा कमेंट्समध्ये. टॅटू काढतानाचा माझा अनुभव आणि टॅटू काढल्यानंतर घेतली जाणारी सगळी काळजी, काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे, हे सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. एवढा जास्त विचार करून फायनली मी डिसाईड केलं की मी कोणता टॅटू काढणार आहे. जसं तुम्ही बघताय तसं मी एक कंपासचा सिम्बल काढतो माझ्या फोर आर्मवरती. हा सिम्पलचा टॅटू असणार आहे. आता या टॅटू काढायची सगळी प्रोसेस चालू झालेली आहे. आता सुरुवातीला त्यांनी टॅटूचा एक ब्ल्यू प्रिंट आपल्या फोर आर्म म्हणजे बॉडी पार्टवरती लावलेला आहे. त्यानंतर त्यांचं गनचं सगळं प्रॅक्टिस चालू झालेलं आहे. पेंट घेतलेला आहे त्यांनी आणि आताही आपल्याला सुरू झालेलं आहे tattoo आर्टिस्टकडून टॅटू काढायला. जेन्युअनली सांगतोय, ज्यांनी कोणी टॅटू आजपर्यंत एकदाही नाही काढलेला, टॅटू काढताना खरंच त्रास होतो. ते सुई टोचलेला तुम्हाला फील समजून येईल. आणि हा आता फायनली आपला टॅटू काढून झालेला आहे. हा आहे माझ्या टॅटूचा लुक. आता टॅटू काढल्यानंतरची घेतली जाणारी काळजी काय ते आपण पुढे बघूया.
नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे टॅटू काढल्यानंतर घ्यायची कोणती काळजी आहे, काय करायचं आहे आणि काय करायला नाही पाहिजे. अशा प्रकारचा टॅटू मी काढला, आता 4 दिवस झालेत. सर्वात इम्पॉर्टंट आहे की आपल्या टॅटूला आपण क्लीन ठेवायचं. टॅटू काढल्यानंतर आपल्याला दिवसातून 2 ते 3 वेळा टॅटूला क्लीन असं वॉश करायचं. वॉश करताना फक्त थंड पाणी आणि नॉर्मल टेम्परेचरचं पाणी यूज करायचं आणि नॉर्मल तुम्ही जो सोप असताय तो यूज करू शकता. त्यावरती अप्लाय करायचा मॉइश्चरायझर असेल बॉडीचा, काही कोकोनट ऑइल असेल, ते फक्त टॅप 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 करून यूज करायचं. जास्त त्याला ऑइली नाही ठेवायचं आणि कोरडं नाही ठेवायचं.
क्लीन करून घेतलंय. त्यानंतर आता मी वापरतो आपला पॅराशूटचा कोकोनट ऑइल. फक्त थोडासा टॅप करायचा, साईडला थोडासा मी घेतोय, असे 2 ड्रॉप्स घ्यायचे आणि आपण जसं टॅप करतो फिंगरने, फक्त असं टॅप करायचं, बस एवढंच करायचं.
बॉडीला आपण मॉइश्चराईज जसं ठेवतो तसं ह्या टॅटूचा जो एरिया आहे त्याला मॉइश्चराईज ठेवायचा. त्यानंतरच्या गोष्टी आहेत ज्या नाही करायच्या, तर नाही करायच्या काय, तर आपण कोणताही डिटर्जंट लावायचा नाही धुताना, कोणताही फेसवॉश स्क्रब ह्याच्यावरती स्क्रबिंग नाही करायचं. आणि वॉश केल्यानंतर तुम्हाला जो आपण टॉवेल घासतो ते घासायचं नाही. केअरमध्ये तुम्हाला जिमिंग नाही करायचं. जसं आता मी हाताच्या भागावरती काढल्या फोरआर्मवरती, तर हेवी वजन उचलायचं नाही, कारण ह्या नसा आणि हे एरिया जो आहे आपला स्किनचा तो स्ट्रेच होईल. कल निघतोय ना हे इचिंग होणार थोड्या दिवसानंतर, त्याचा स्कल निघायला चालू होईल वरचा कलर. तर काय प्रॉब्लेम नाही, वरचे कलर्स आहेत ना हे निघून जातील, ऑटोमॅटिक निघून जाईल. हे असं काढायचं नाही बोट
आणि डायरेक्टली सनलाइट मध्ये नाही जायचं. तर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणजे आपला आज टॅटूचा 10वा दिवस आहे. तर आता तुम्हाला प्रोग्रेस दाखवतोय आज की 10 दिवसानंतर आपल्या टॅटूचा काय प्रोग्रेस झालाय, किती हील झालाय. तर हा 10 दिवसाचा अनुभव तुम्हाला दाखवतोय. आता पूर्ण डिटेलमध्ये सांगतोय की आता 10 दिवसानंतर तुम्हाला काय करायचंय आणि 10 दिवसानंतर कसा इफेक्ट आलेला आपल्याला टॅटूवरती. अजून 10 दिवस आपल्याला टॅटूची काळजी घ्यायची आहे. तर आपल्याला वेट लिफ्टिंग नाही करायचं आहे, स्क्रबिंग नाही करायचं टॅटूवर, कारण आता हील झालाय प्रॉपर, तो कलर अजून पसरतोय, अजून इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप आहेत. प्रत्येकाच्या कलर ग्रेडेनुसार, आपल्या स्किनच्या कलरनुसार तो टॅटूचा कलर उठून दिसतोय. कोणाचा फेंट होईल, कोणाचा डार्क सुद्धा दिसून येतो. जसा कलर आपल्या स्किनचा आहे तसा उठून. हा माझा होता फर्स्ट टॅटूचा अनुभव, जो तुमच्याबरोबर मी शेअर केला डिटेलमध्ये की फर्स्ट डे स्टुडिओ मध्ये जाण्यापासून ते आता 10 दिवस रिकवर होत आहे. मी ज्या टॅटू स्टुडिओ मध्ये काढले घाटकोपर मुंबईमध्ये, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो, ऍड्रेस देतोय, नक्की तिथे जाऊन टॅटू काढा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपला सबस्क्राईब करा.